Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मूर्त्यांचं प्रोडक्शन निघत असतं आणि जी मूर्त्यांची मागणी जी आहे ती लाखांच्या घरात मागणी आहे मला वाटतं, त्याच्यावरती जास्त असेल. त्यामुळे तो पुरवठा जो होणार आहे, आता मला वाटतं 2-3, 3-4 महिने गणेशोत्सवाला राहिलेले आहेत, त्यामुळे एवढ्या याच्यामध्ये काळामध्ये तो प्रोडक्शन करून त्या मूर्तिकारांपर्यंत, घरगुती गणेशोत्सव मंडळांपर्यंत किंवा घरगुती गणेशापर्यंत पोहोचणं खरोखर मुश्किल राहणार आहे. त्यामुळे जी परिस्थिती त्यावेळेला उद्भवेल ही खरोखर एकदम अतिशय विचित्र परिस्थिती असणार आहे आणि त्या परिस्थितीला तोंड देण्यास मला वाटतं सरकार देखील पूर्णतः अपयशी ठरेल.
दादा.
तसेच मूर्तींच्या उंचीचा विषय देखील, मातीच्या मूर्ती पूर्णतः मंडळाच्या आजपर्यंत ज्या पद्धतीने चाललेल्या आहेत, ज्या एक कॉन्स्टंट हाईट, आम्ही कधीपर्यंत आजपर्यंत मूर्तिकारांनी किंवा गणेशोत्सव मंडळांनी मूर्तीच्या हाईटचा कधीही प्रश्न उपस्थित केलेला नाही आहे. पण कुठेतरी एक दबावतंत्र वापरलं जात आहे असं कुठेतरी एक मंडळांना वाटतंय आणि आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. त्यामुळे मातीच्या मूर्त्या ह्या एक लिमिटच्या ह्याच्यापर्यंत हाईटपर्यंतच आपण बनवू शकतो आणि त्या हाईटमध्ये बनल्या तरी त्यांच्या वजनच्या दृष्टिकोनातनं किंवा त्या बाकीच्या दृष्टिकोनातनं देखील त्या हाताळणं, कारण आम्हाला इकडनं मला वाटतं मुंब्र्याला विसर्जनापर्यंत जायला लागतं, एवढ्या लांबपर्यंत त्या मूर्त्या नेणं हे खूपच अवघड ठरणार आहे. उंचीच्या नंतर रेटच्या बाबतीत आपण जर बोलायला गेलो तर ते देखील खूप अत्यंत मूर्त्या एकदम हे असतात, जास्त प्रमाणात रेट जास्त असतात त्याच्यावर. त्यामुळे सर्वसामान्यांचे आज गरीबातला गरीब घरगुती गणेशोत्सव साजरा केला जातो, घरामध्ये गणपती बसतात, त्यामुळे सर्वसामान्यांना एखादी गणेश मूर्ती जर आणायची म्हटली तर ही गणेश मूर्ती खूप त्यांना कॉस्टली जाईल, त्यांना ते खिशाला परवडणारी नसेल. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याचा विचार आजच्या कंडिशनला राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने किंवा या सगळ्या गोष्टी पुढील येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये गणेशोत्सव यायच्या आधी या सगळ्या गोष्टींचं नियोजन करणं मला वाटतं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होत असताना कुठेतरी गणेश मूर्तिकार आज ज्या पीओपीच्या मूर्त्यांच्या बाबतीत बोलतायत, पोट तिडकीने पेणपासनं, आमच्या मुंबईपासनं गणेश मूर्तिकार जे बोलतायत, शास्त्रीयदृष्ट्या बोलतायत की याच्यामध्ये पीओपी कुठल्याही पद्धतीचं घातक नाही आहे. कुठेतरी शासनाने किंवा इतर सर्व गोष्टीने मूर्तिकारांना देखील विचारात घेऊन, त्यांच्या भावना समजून घेऊन, मंडळांना घेऊन त्यांच्या भावना समजून घेऊन, स्थानिक भौगोलिक परिस्थितीचा संपूर्ण अभ्यास करून की खरोखर ही गोष्ट सत्यामध्ये किंवा प्रॅक्टिकली अस्तित्वात येऊ शकते का, या सर्व गोष्टींचा विचार करून पुढील गणेशोत्सव यायच्या आधी योग्य तो पाठपुरावा करून मंडळांना व मूर्तिकारांना या कचाट्यात सापडलेल्या सर्व गोष्टींना मोकळं करावं अशी स्थानिक गणेशोत्सव मंडळाची समितीची या गणेशचरणी प्रार्थना आहे.
मी आमचे इथे काही मूर्तिकार देखील आहेत, त्यांना देखील त्यांच्या भावना व्यक्त करण्याची त्यांना संधी देणार. आमचे सन्माननीय नगरसेवक योगेशजी जानकर आहेत, ते त्यांचे दोन शब्द बोलतील.
आज सर्वात प्रथम सर्व मूर्तिकारांचं, सर्व गणेश मंडळांचं मी ते स्वागत करतो. आज किसान नगरमध्ये वरदविनायक मंदिरामध्ये आपण आज आरती घेतली आणि या आरतीला आपण सर्व आला त्याबद्दल सर्वांचं आभार. जसं सावंत साहेबांनी सांगितलं, अध्यक्ष साहेबांनी, की जो धोरणाचा निर्णय घेतलेला आहे भारत शासनाने, हा थोडा फेरविचार केला पाहिजे. तर नक्कीच मी सरकारमधला एक भाग असून त्या तरी पण एक मंडळाचा एक कार्यकर्ता असल्यामुळे याची फेररचना झाली पाहिजे. रवींद्र बालव असतील, आम्ही सर्वच आहोत, पण ह्या सगळ्या कमिटीसाठी आपण एक माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब या किसन नगरमधूनच आणि एक तेही आपल्यासारख्या एक मंडळाचे कार्यकर्ता होऊनच तो मोठा माणूस मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचलेला आहे. तर ह्या माणसाला नक्की भावना आहेत आणि त्याप्रमाणे आपण त्यांना एकदा भेटूया सर्वजण, सर्वच एक टाइम घेऊन. आणि जसं मागच्या 2.5 वर्षात साहेबांनी बरेचसे धोरणात्मक निर्णय घेतले दहीहंडी उत्सवात, गणपती उत्सवात, तसंच फेरविचार करण्यासाठी आपण सर्व कमिटी आपण साहेबांकडे जाऊया आणि त्याबद्दल एक चांगलं पॉझिटिव्ह म्हणजे मूर्तिकारांनाही एक पॉझिटिव्ह होईल आणि आपल्यालाही होईल आणि शासनालाही मधला मार्ग आपण काय तर काढला पाहिजे. का की दोन स्टेप आपणही मागे घ्यायला पाहिजे, दोन स्टेप तेही मागे घेऊन हा आपण चांगला आपण निर्णय घ्यायला पाहिजे. आणि नक्कीच शिंदे साहेबांच्या मार्फत आपण फडणवीस साहेबांकडे, अजितदादांकडे जाऊन हा विषय लवकरच मार्गी लावू. आणि आता आपण जसं गणपती, आता पाडव्याला आपण सगळे गणपती बुक करतोच, 30 मार्चला पाडवा आहे, तर त्याच्या आधीच हा निर्णय होईल अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो. आणि सगळे इकडे आले त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मूर्तिकार बोला ना, तुमचे थोडेसे एक जण बोला.
आणि नाव सांगून बोला हा.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. मी लालबागवरून आलो आहे. तर मी एकच सांगतो की आपल्याला आता सगळ्यांना जागृत करणं महत्त्वाचं आहे. घंटानाद फक्त आपल्या इथल्या लोकांसाठी नव्हतं, सर्व मंडळांसाठी सुद्धा होतं. तर सगळ्यांना सांगतो मी, फक्त मूर्तिकार नाही तर मंडळा आणि घरगुती गणपती बसतात त्यांनी पण जागृत होणं गरजेचं आहे, कारण हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मी थोडक्यातच बोलतो की माती POP न करता आपल्याला हा उत्सव पुढे न्यायचा आहे, हे आपल्याला सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे. तर कुठेतरी मगाशी जसं सांगितलं की इतक्या शॉर्ट पिरियडवरती मातीच्या मूर्त्या घडवणं पॉसिबल नाही आणि उंच मूर्ती ही गणपती मुंबईची एक शान आहे आणि ती राहणारच आणि ती कायम होतच राहणार. तर कुठेतरी सरकारने यासाठी विचार करावा. मी एवढंच सांगेन की ह्याच्यावर खूप साऱ्या लोकांचे रोजगार अवलंबून आहेत, खूप साऱ्या लोकांच्या भावना अवलंबून आहेत, खूप सारी लोक त्याच्यावरती, म्हणजे एक गणपती हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे सर्वांच्या. तर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, खूप वेळ कमी आहे. आणि पुन्हा सांगतो की सर्वत्र मंडळांनी, सर्व गणेश भक्तांनी जागं होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ही लढाई फक्त मूर्तिकारांची नाही तर समस्त गणेश भक्तांची आहे. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि खरंच सर्वांनी जागृत व्हा, घंटानाद सगळ्यांच्या कानापर्यंत पोहोचू दे. आणि खूप छान निर्णय घेतला होता, ठाण्यातून गणपती बाप्पापासून सुरुवात झाली की आज इथल्या मंडळांनी, स्थानिक मूर्तिकारांनी हा पुढाकार घेतलाय, तसंच प्रत्येक विभागात होऊ देत आणि हा घंटानाद सरकारपर्यंत पोहोचू देत. आणि मी खरंच साहेबांना बोलतो की पहिला बघितलं असेल मी नगरसेवक की आता इथे येऊन आमच्याबरोबर बोलतायत, तर खूप धन्यवाद, खरंच खूप बरं वाटलं. असे सगळेच आमदार, खासदार, नगरसेवक जर उभे राहिले ना तर ही लढाई आपण नक्कीच जिंकू.
नाव काय तुमचं?
माझं नाव प्रथमेश घाडगे, मी लालबागलाच आहे. शिवाई आर्ट्स म्हणून माझा फर्म आहे. बरेचसे जण आहेत ओळखून मला, पण मला माझी ओळख नाही प्रेझेंट करायची, मला माझा गणपती फक्त पुढे न्यायचा आहे. खूप भावना जोडल्यात माझे, 4 गणपती अजून विसर्जन व्हायचे बाकी आहेत. खूप इथून त्रास होतोय त्या गोष्टीसाठी. तर मी एवढंच सांगेन की हे लवकरात लवकर विसर्जन झाले पाहिजे. अजून पण गणपती बाप्पा आतमध्ये आहेत, ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मी एक मूर्तिकार म्हणून नाही, एक गणेश भक्त गणपती घडवतो, मला माहिती आहे त्याच्या मागच्या भावना काय आहेत ना, मी त्याच्यामध्ये काय ओढतो. तर मी एवढंच बोलीन आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
Hello, मी संगम मोकल पेण जोयेवरून आलो आहे. इथे आम्हाला बोलवला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे हा सर्वांचंच यावर उदरनिर्वाह अवलंबून आहे, याचा सर्वांनी विचार केला पाहिजे. कारण की याच्यावर आम्ही फक्त पेनवालेच नव्हे तर अख्खा पूर्ण महाराष्ट्र याच्यावर उदरनिर्वाह करतो. कारण की हा सण आपला हिंदूंचा आहे, यावर कोणी बंदी आणू शकत नाही किंवा कोणी याच्यावर आपल्याला म्हणजे किती मोठी मूर्ती बसवायची किंवा आपला सण कशा पद्धतीने साजरा करायचा हे कोणी आपल्याला सांगू शकत नाही. हा आपल्या मराठी माणसांचा सण आहे. जसं दहीहंडी चालू केला, बैलगाडा शर्यत चालू केली, तसं आपला उत्सव नक्कीच साजरा होईल. हे सर्वांचं पूर्ण प्रतिसाद असल्यामुळे सर्वांनी एकजूट होऊन सर्वांनी निर्णय घ्यायचा आहे. कुणी याच्या मागे मातीचे किंवा दुसरे कुठले लगद्याचे वगैरे याचा विषय कुठलाही आणू नये. सर्वांनी पीओपीचेच गणपती मांडायचे आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी सर्व आपले जेवढे मंडळ आले त्या मंडळांचा हार्दिक आभार. या ठिकाणी फक्त सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपण सर्वांनी जोर लावायला लागणार आहे. आमची पुढची स्टेप अशी असणार आहे की पुढच्या आठवड्यापासून आम्ही प्रत्येक प्रभाग समितीमधल्या सर्व मंडळांच्या इथे जिथे गणपती असेल, आमच्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एकूण 15 प्रभाग समिती येतात. 15 प्रभाग समितींच्या हद्दीमध्ये आम्ही प्रत्येक आठवड्याला घंटानाद करणार आहोत. हे आमचं पुढचं आंदोलन ठरलेलं आहे आणि सर्व मंडळांना जागृत करत आहोत की सर्वांनी याच्यात सामील व्हा मोठ्या संख्येने, कारण निर्णय झालेला आहे सरकारचा, याच्यापुढे तुम्हाला मूर्त्या कुठल्याही पीओपीच्या बनवायला देणार नाही असं ठरलेलं आहे. तर आम्ही आता आमच्या स्थानिक नगरसेवकांना विनंती केलेली आहे, आमचे स्थानिक या ठिकाणचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही पुढच्या आठवड्यात भेटणार आहोत. तर मोठ्या संख्येने आपल्या विभागातील सर्व मंडळे, ठाणे जिल्ह्यातील मंडळांनी येण्याचा प्रयत्न करा. त्या मिटिंगला योगीजींच्या माध्यमातून आम्ही ती मिटिंग लावण्याचा प्रयत्न करत आहोत. तर पुढच्या आठवड्यात नक्की उपमुख्यमंत्र्यांची भेट होईल आणि काहीतरी तोडगा व्यवस्थित निघेल. धन्यवाद.
समीरजी, एक फोटो घ्यायचा आहे, तो मगाशी जे तुम्ही केली कृती ना ते परत एकदा फोटोसाठी करा, जर तुमचं बोलून झालं की.
पुन्हा एकदा सांगतो,
हा बाईट घेतो.
ठाण्यातील, मुंबईतील, महाराष्ट्रातील ज्या ज्या मंडळाकडे संस्थेकडून मेसेज जाईल की सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी साहेब यांना भेटण्याची वेळ सन्माननीय श्री नगरसेवक योगेशदादा जानकरांकडून आम्हाला भेटल्यानंतर आम्ही सगळ्यांपर्यंत ती वेळ पोहोचू.
मगाशी जे केलं ते.
आज जसं सगळ्यांनी प्रतिसाद दाखवले याच्या डबल प्रतिसाद तुम्ही दाखवा. आणि हा जो आपला गणपती रायाचा गणरायाचा उत्सव जसा याच्या आधी आपण साजरा केलाय, 2.5 वर्ष साहेबांनी खूप छान अतिशय बोलतात ना, कोणाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, काय नाही. जो 2.5 वर्ष आधी आपण उत्सव साजरा केलाय तसाच याच्या पुढे साजरा व्हावा या विनंतीसाठी पुन्हा एकदा सर्वांनी जेव्हा टाइम वेळ सगळ्यांना सांगण्यात येईल त्या टायमाला सगळ्यांनी उपस्थित राहा एवढीच सर्वांना विनंती करतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या या दादा या, दोघं जण, दोघं जण. नाही, इथे इथंच राहा, बरोबर आहे. गणपती.
सभेला जायचं आहे, मी देतो आणि फटाफट.
हां लगा एक मिनिट ना, माहिती त्यांची घेऊ. लगा फटाफट.
तुम्ही प्या.
नाही ना.
सर, आज तुम्ही घंटानाद केलेला आहे, पीओपीचेच गणपती हवेत असं तुम्ही आग्रह धरलेला आहे, शाडूच्या म्हणून मूर्त्या आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे यावर?
यावर एवढंच राज्य शासनाला आम्ही आज विनंती करत आहोत की सर्व मंडळं, सर्व पेनचे मूर्तिकार, मुंबईचे मूर्तिकार, ठाण्यातले सर्व मंडळं, सर्व मंडळाचे पदाधिकारी सगळे आज इकडे जमलेले आहेत. इथे आम्ही पक्ष वगैरे न बघता आज आम्ही एक मंडळाचे सदस्य, मंडळाचा एक कार्यकर्ता म्हणून एक जाग झालेली आहे आम्हाला आणि सर्वांनी आम्ही सरकारला आम्ही विनंती करत आहे की हे सगळे निर्णय करत असताना तुम्ही आम्हाला एक विश्वासात घेऊन एक समन्वय समिती साधून त्यामधून आम्हाला हे सगळं पुढे नेण्यासाठी ह्या ज्या योजना आहे, म्हणजे जे आहेत आपले नियम जे आखलेत त्यासाठी आम्हाला तुम्ही विचारात घेतलं पाहिजे होतं. आणि ह्याच्या पुढेही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्याकडे आम्ही एक पुढच्या आठवड्यात एक बैठक घेणार आहोत आणि या बैठकीतून 100% तोडगा निघेल अशी आम्हाला खात्री आहे. मागच्या 2.5-3 वर्षामध्ये जे साहेबांनी मंडळांसाठी, ज्या सणांसाठी आपण केलं आहे, सण आपण चांगल्या प्रकारे साजरा करू शकलो, तर हे आम्हाला नक्कीच आशा आहे की एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे आणि अजितदादांकडे घेऊन जाऊन हा विषयाला नक्कीच मार्ग मोकळा करतील.
सर, ठाणे महानगरपालिकेने सांगितलं आहे की तुम्ही फ्रीमध्ये अर्ज करा, तुम्हाला शाडूची माती हवी तेवढी मिळेल, नंतर तुम्हाला जिथे जागा हवी तिकडे तुम्हाला फ्री कारखाने पण तुम्ही घालू शकता, म्हणजे गणपतीसाठी.
नाही,
तर त्याचा तुम्ही काय हे घेत नाही का?
महापालिकेचं आम्ही नक्कीच चांगलं स्वागत करतो, पण विषय काय, जसं भावना आमच्या दुखवतात, म्हणजे विषय काय आहे, मातीची मूर्ती आपण आणत असताना थोडीशी क्रॅक झाली तरी आमची भावना दुखली जाते. तर 2 फुटाच्या वर मला वाटत नाही की एक आपण चांगल्या प्रकारे आकार देऊ शकतो किंवा त्याची पूजा आपण 10 दिवस जेव्हा गणपती 11 दिवस ठेवत असतो मंडळात, तर 11 दिवस सेवा करत असताना थोडंसं इकडे तिकडे झालं, थोडं क्रॅक भेटलं तरी आम्ही एक भावना आमची खूप दुखवली जाते. भटजींना आणून आम्ही परत एकदा विचारतो काय आमच्या मंडळाकडून चुकलं, तर हे करत असताना आम्ही 2 फुटाच्या वर मूर्ती नक्कीच घेऊ शकत नाही. तर आम्ही महापालिकेचं आम्ही स्वागत करतो की त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे, पण राज्य शासनाला आम्ही विनंती करतो की ह्या वर्षीच नाही पण कायम पुढे POPसाठी आम्हाला मदत करावी. POP हे मूर्तिकारांचं पण आज पण गणपती तुम्ही चालू केले तरी पण ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आपण मूर्ती बनवू शकत नाही, एवढ्या मूर्त्या आहेत. POPला थोडंसं प्राधान्य दिलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही 100% हे मानतो की एक पोल्युशनसाठी वगैरे, पण ह्यामधला एक मधला मार्ग काढून काहीतरी समन्वय समितीला बसवून हीच असेल, अजून बऱ्याचशा समिती आहेत, सगळ्यांना एकत्र बसून त्यावर निर्णय घेतला.
ठीक है सर, एक हिंदी में बोलिए. सर, आपने आज यहाँ पे जो एक घंटानाद किया है पीओपी को लेकर, जो आपकी मांगे हैं, क्या कहेंगे?
कुछ नहीं, आज सब मंडल, सब मूर्तिकार पेन से आए हैं, मुंबई से आए हैं, सब गणेश मंडल आए हैं पूरा थाना से. हमने आज सरकार को एक विनंती किया है कि आगे जाके जो पीओपी का निर्णय लिया है उस पर आप प्लीज़ करके रिवाइज करके जो पीओपी पहले से था वो इसी तरह से होना चाहिए, इसलिए हम लोग पूरा कोशिश कर रहे हैं. और आगे भी महाराष्ट्र के मुख्यमंत्री फडणवीस साहब के पास हम महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब इनको लेके जाके ये निर्णय का दोबारा एक फेर विचार करें, ऐसा हम कोशिश करने वाले हैं.
आपके माध्यम से क्या आह्वान करेंगे आप?
हम यही आह्वान करने वाले हैं कि वो शाड़ू की मूर्ति है, ठीक है, हम अच्छा है, स्वागत करते हैं, लेकिन एक 1.5 फुट 2 फुट के ऊपर हम बना नहीं सकते हैं. आज के तारीख से भी बनाने जाए तो गणपति तक ये मूर्ति हो नहीं सकती है. इसके लिए पीओपी के माध्यम से ये साल ही नहीं, हर साल कुछ तो मध्यम मार्ग निकाल के इसके आगे कोशिश की जाए. इसके लिए हम सरकार से विनंती करते हैं कि आपका निर्णय थोड़ा सा हमको चेंज करना पड़ेगा. निघू जाऊ.
हां सर.
भरायचंय भरायचंय.
सर, आज पीओपीसाठी तुम्ही घंटानाद वगैरे केला आणि तुम्ही दर आठवड्याला करणार आहात, काय सांगाल यावर?
घंटानाद याच्यासाठी केलेलं आहे की हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने जे आता निर्णय दिलेला आहे त्याच्या अनुसार पीओपीच्या मूर्त्यांचं उत्पादनच बंद करायचं आहे असा एक त्यांनी निर्णय दिलेला आहे. जर उत्पादनच बंद झालं, जर कसं असतं, सर्व गणेशोत्सव मंडळांचा बेस जो असतो, पाया जो असतो तो मूर्तिकार असतो. मूर्तिकारांकडनं जर मूर्त्याच निघाल्या नाहीत, गणेशोत्सव मंडळ मूर्त्यांची स्थापना कशाची करणार हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्ही मूर्तिकारांवर बंधनं टाकत असाल तर आपोआप ती बंधनं मंडळापर्यंत पोहोचत आहेत आणि मंडळांना खूप मोठा त्रास याच्यापुढे जाऊन होणार आहे. त्यामुळे या त्रासातनं कुठेतरी मुक्तता हवी असेल तर राज्य सरकारने आत्ता पण जागा होणं गरजेचं आहे की हा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयापासून मंडळांना जो त्रास होणार आहे, मूर्तिकारांना जो त्रास होतोय, त्याच्यामध्ये कुठेतरी बसून व्यापक एक चांगल्या स्वरूपात चर्चा करावी. कोर्टाने दिलेल्या आदेशाचा योग्य तो मान राखत ह्याच्यामध्ये कुठलं तरी सोल्युशन चांगल्या पद्धतीने काढावं, जेणेकरून हा उत्सव चांगल्या पद्धतीने अधिक अधिक चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा व कुठल्याही पद्धतीने जे आपण म्हणतो की ह्याच्यामध्ये पर्यावरणाला पूरक असं नाही आहे किंवा पर्यावरणाला पूरक आहे, आजपर्यंत मंडळ पर्यावरण पूरक अशीच कामं करत आलेली आहेत. त्यामुळे पर्यावरणाला विरोध होईल, कुठेतरी संस्कृतीला विरोध होईल, समाजाला विरोध होईल, अशा पद्धतीची कोणतीही कामं मंडळ हे आजपर्यंत केलेली नाहीत आणि ह्याच्या पुढेही करणार नाही. त्यामुळे हे सर्व करत असताना मातीच्या मूर्त्यांचा जो त्रास होतोय आम्हाला, म्हणजे मूर्तिकारांना तर त्याचा त्रास आहे, पण जो गणेशोत्सव मंडळांना ह्याच्या पुढे जो त्रास होणार आहे, हा त्रास कशा पद्धतीचा होणार आहे, हा त्रास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून केलेला आहे. तर हे सगळं होऊ नये म्हणून याचा एक पुनर्विचार राज्य सरकारने करून याच्यातनं एक योग्य मार्ग काढावा. कारण हा कोर्टाने सांगितलं एखादी गोष्ट करावी, प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी एक उत्तर असतं. जसं कोरोनामध्ये काही ना काहीतरी लस आपण शोधली एका महिन्यामध्ये, तसं एक कोर्टाने एखादा निर्णय दिला की ही गोष्ट नको नको म्हणजे पुन्हाच नको असं नाही, त्याला मागे एक सोल्युशन आहे. राज्य शासनाने याच्याबद्दल बसून विचार करावा. मूर्तिकारांना, आज मूर्तिकार म्हणताय की पीओपीच्या मूर्त्या ह्या प्रकृतीला घातक नाही आहे, काही मूर्तिकार म्हणतात की घातक आहे. आज ते लोक वेल क्वालिफाईड आहे, म्हणजे त्या बाबतीत जाणकार लोक आहेत. मंडळ जरी असली, मंडळ पूर्ण जाणकारी त्याच्याबद्दल देऊ शकत नाही. पण आज जर एवढं मूर्तिकार बिंबीच्या छातीपासून जो ओढून सांगतायत की ह्या गोष्टी खरोखर घातक नाही, त्याचे काही शास्त्रीय पुरावे देखील त्यांच्याकडे जर आहेत तर खरोखर हे शास्त्रीय पुरावे कुठेतरी राज्य सरकारने देखील ऐकून घेतले पाहिजेत, असं आमचं एक मत आहे. आणि त्याच्यामध्ये एक व्यवस्थित तोडगा काढून हा गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा अशी आमची त्यांना विनंती असेल.
सर, पीओपीच्या मूर्त्या शक्यतो पाण्यात विरघळत नाहीत म्हणून हा काय आक्षेप आहे का?
ना, पीओपीच्या मूर्त्या विरघळतात ना, पीओपीच्या मूर्त्या विरघळतात. पीओपी हे खत आहे. संपूर्ण ठाणे महानगरपालिकेने कोरोनाच्या काळामध्ये पत्रक काढलेलं होतं, पत्रक आमच्याकडे आहे. त्या पत्रकामध्ये ठाणे महानगरपालिकेने स्वतः मान्य केलेलं आहे की पीओपीच्या मूर्त्या हे खत म्हणून वापरता येतं. त्या 2 दिवसामध्ये किंवा एक लिक्विड आहे कोणतं, कॅल्शियम सल्फाईड हे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये, कारण त्यावेळीची परिस्थिती तशी होती, म्हणजे तुम्ही परिस्थितीनुसार जर वागताय की त्यावेळेला परिस्थिती तशी होती म्हणून हे खत होतं आणि आजच्या कंडिशनला ते जर घातक झालं. आता घातकीचं एक तुम्हाला एक सिंपल उदाहरण देतो. आजच्या कंडिशनला सिगरेट विकली जाते पानटपरीवर, सिगरेट विकला जातो, गुटखा विकला जातो. प्रत्येक सिगरेटच्या पाकिटावर हे लिहिलेलं आहे, cigarette smoking is injurious to health. हा आपला देश आहे की तुम्ही मौत विकताय सिगरेटच्या पाकिटावर लिहून आणि तुम्हाला एवढ्याशा याच्याने प्रदूषण होतं. म्हणजे ज्या देशामध्ये तुम्ही आज गुटखा बंद झाला, कोर्टाने बंद केला, पण त्या दोन पद्धतीमध्ये वितरित करून गुटखा विकला जातोय. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर डोळ्यासमोर चालतायत. आज प्रदूषण होतं, वारा आपलं हवेचं प्रदूषण रोज बातम्यांवर बातम्या येतात, त्याच्याबद्दल फक्त बिल्डरवरनं थातुरमातूर कारवाई केली जाते, बाकीचं काहीच केलं जात नाही. या गोष्टीचा त्या बाबतीत तुम्ही वेगळ्या पद्धतीने हँडल करताय आणि ते मंडळ जर तुम्हाला पूर्ण पद्धतीने सहकार्य करताय, याचा अर्थ तुम्ही त्यांची गळचेपी करताय, तर कुठेतरी थांबवलं पाहिजे. <clears throat> राज्य सरकारने देखील या गोष्टीचा एक पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी बसून योग्य तो मार्ग काढावा अशी आमची एक विनंती आहे.
तुमचं संघटनात्मक पाऊल पुढचं काय असणार?
याच्या पुढे संघटनात्मक आम्ही जर ह्याच्या पुढे देखील आम्ही जसं योगेशजी जानकर बोलले की एक आमची मिटिंग आयोजित होणार आहे किंवा राज्य सरकारमार्फत <clears throat> किंवा सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांमार्फत जर याच्यावर योग्य तो तोडगा निघाला नाही तर प्रत्येक प्रभाग समितीनिहाय आम्ही ही महाआरती, घंटानाद हे सगळं कार्यक्रम त्या महाआरती यांच्या प्रभाग समितीसमोर करू.
त्याच्याहून पुढे ठाणे महानगरपालिकेवर हा मोर्चा जाईल आणि घंटानाद केला. घंटानाद आमचा ह्याच्यासाठी आहे की कोर्टाच्या नियमाचं अवहेलना, कोर्टाने सांगितलेले नियम आम्हाला पाळायचे, आम्ही त्यांचा आदर करतोय, पण तो सर्व आदर करत असताना कुठेतरी मंडळांच्या भावना दुखावल्या जात आहेत. या सगळ्या भावना दुखावल्या जात असताना त्याचा योग्य तो निवाडा करावा आणि तो करू शकतो राज्य सरकार. आत्ताही बसलं तर एंड टायमाला महानगरपालिका काय करते की एंड टायमाला तुम्ही गणपती आले एक महिना आधी तुम्हाला एक लेटर चिटकवते कॉपी करून आणि तुम्ही अशा पद्धतीने जायचंय. पण प्रत्येक गोष्टीचे <coughs> चांगले परिणाम आणि वाईट परिणाम, दुष्परिणाम या दोन्ही गोष्टी होत असतात. महानगरपालिकेने आतापर्यंत किंवा राज्य सरकारने याच्या होणाऱ्या वाईट परिणामांची कोणत्याही पद्धतीची माहिती किंवा चर्चा अजूनपर्यंत केलेली नाही आहे. <coughs> त्यामुळे लवकरात लवकर याच्यावर विचारविनिमय करून चांगला तोडगा काढावा हीच आमची मागणी आहे.
सर, एक हिंदी में बताइए, जैसा कि आपने कहा कि घंटानाद आंदोलन महाआरती के साथ में जो आपने ये घंटानाद मुहिम छेड़ी है, क्या कहेंगे?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.